मारोती तांडा येथील पाझर तलावाखाली पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी केली मोजणी, नागरिकांनी दिली होती तक्रार. उदगीर तालुक्यातील नागलगाव येथील मारोती तांडा येथील पाझर तलावाखाली मोठ्या प्रमाणात शासनाच्या जागेत अवैधरित्या विहिरीचे खोदकाम चालू असून या खोदकामामुळे तलावाच्या पाळूला धोका निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही अशी तक्रार मारोती तांडा येथील नागरिकांनी तहसीलदार व पाटबंधारे विभागाला दिली होती. 13 जानेवारी रोजी मारोती तांडा येथे पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष येऊन पाहणी केली व तळ्याच्या पाळूपासून 40 मीटरपर्यंत शासनाची जागा असून 40 मीटर जागा सोडून शेतकऱ्यांनी विहिरीचे खोदकाम करावे अशा सक्त सूचना देऊन जागेची मोजणी केली. शासनाच्या जागेत अनधिकृत जर शेतकऱ्याने विहिरीचे खोदकाम केल्यास शासकीय नियमाप्रमाणे कायदेशीर कारवाईला सामोरे जावे लागेल अशी सूचना पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना याप्रसंगी दिली आहे.
उशीर करू शकतो. बस मान्य.
हो ना.
तुम्ही मला आदेश द्या, मी थांबतो.
आम्ही आदेश आता काय सांगतो आम्ही आज प्राथमिक स्वरूपात आले, इथं पाहून घेतलं, ती वस्तुस्थिती आहे पाहिली. आता ते आम्ही वरिष्ठ कार्याला कळू, त्यांचं काही आदेश आम्हाला प्राप्त झाले ते आम्हाला
तुमच्याकडूनच त्यांचे आदेश भेटलेले आहेत.
सर जे आम्ही ऑफिसमध्ये आलतो, तुम्ही 40 मीटर मध्ये आतमध्ये पलीकडे खंदा म्हणून सांगितलेला होते.
आम्ही कुणालाच काही शब्द दिलेला नाही.
हा, 40 मीटरच्या पलीकडे खंदू शकता असं म्हणून आपल्या ऑफिसमध्ये तुम्ही बोललेलं आहे सर.
आम्ही काय कोणी कुणाला काही बोलत नाही, आम्ही बोलत
आता एक 50 मीटर.